नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. करमाळा शहरातील ST बसस्थानक परिसरात अस्वच्छता, घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात पसरले होते. प्रचंड अस्वच्छता, कचऱ्याने व त्यातून येणाऱ्या दुर्गंधीमुळे बस स्थानकामध्ये रोगराई वातावरण निर्माण झाले. करमाळा बस स्थानक परिसर अस्वच्छ असल्याने प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशनच्या वतीने 23 जुलै रोजी दत्तकला शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळ, सचिव सौ मायाताई झोळ मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा बस स्थानक स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेसाठी स्वाभिमानीशेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष रवींद्र गोडगे, करमाळा बस स्थानक कामगार प्रमुख वीरेंद्र होनराव, तालुका अध्यक्ष सुदर्शन शेळके, जिल्हा युवक नेते गणेश मंगवडे, अंजन डोहचे, माजी उपसरपंच शहाजी माने, रयत क्रांती संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक शिंदे, स्वाभिमानीशेतकरी संघटनेचे सुहास काळे पाटील, भाग्यश्री गरड, प्राध्यापक राजेश गायकवाड, काँग्रेस अल्पसंख्याक आघाडीचे तालुका अध्यक्ष गफूर शेख, काँग्रेस आयचे उपाध्यक्ष आनंद झोळ करमाळा बस स्थानक स्वच्छ मोहिमेत सहभागी झाले होते. यांनी सर्वांनी मिळून ती स्वच्छता मोहीम राबवली. रामदास झोळ सर फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळ सर यांच्या धर्मपत्नी सौ मायाताई झोळ यांचा व त्यांच्या सहकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आला. करमाळा बस स्थानक परिसर स्वच्छ सुंदर करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही आगार व्यवस्थापक वीरेंद्र होनराव यांनी यावेळी दिली आहे. मित्रांनो, आमचा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.